मराठवाड्यात सुमारे 2000 टँकर सुरू, पाण्याचा अपव्यय टाळा, मुख्यमंत्री शिंदे यांच्या प्रशासनाला सूचना. डोंबिवली औद्योगिक वसाहतीत अग्नितांडव, स्फोटात 3 जणांचा मृत्यू, 15 जण जखमी. Pune पोर्शे दुर्घटना प्रकरण, सुरेंद्र अगरवालची Pune पोलिसांकडून चौकशी. सुरेंद्र अगरवाल विशालचे वडील. विशाल अग्रवालच्या फरार होण्याचा प्रयत्न फसला. वेदांतच्या बापानं रचला होता पळून जाण्याचा कट. पोर्शे अपघातातला खळबळजनक तपशील फक्त जय महाराष्ट्रकडे. Pune पोर्शे प्रकरणात नवा दावा, आरोपीचे वकील शरद पवारांचे निकटवर्तीय. निवडणूक प्रचारात धर्म लष्कराला ओढू नका, नड्डा खरगे यांना निवडणूक आयोगाची नोटीस. दुष्काळावर उपाययोजना करण्यासाठी आचारसंहिता शिथिल करा, राज्य सरकारची केंद्रीय निवडणूक आयोगाला विनंती. सिंधुदुर्गात जोरदार वाऱ्यासह अवकाळी पाऊस, ओरोस येथे चक्रीवादळ सदृश्य परिस्थिती.